असावी टीव्ही, फ्रीज व्यवस्था सारी, दारात असावी गाडी, त्याचबरोबर घरच्या गृहिणीला असावं अगत्य. कुमाररावांचं नाव घेते गौरी गणपती सणाचं निमित्त.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित पदरात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तोवरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
वड सावित्रीचा वड, बेंद्रानं केला चढ, बेंद्राची आणते काव, पंचमीनं घेतली धाव, पंचमीची करते धिंड, धिंड्याची करते न्यारी, आली गणपतीची स्वारी, गणपतीला पाडते धुंदी, गौरीनं दिली संधी, गौरीचं घेते दोर, पक्ष पंधरवडा आला मोर, पक्ष पंधरवड्याची निवळते डाळ, आली घटाची माळ, घटाच्या माळीला देते गाठी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीनं केलं येणं, दीपावलीची पाजरते पणती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं पुजते सुगाड, माघ पौर्णिमा आली दुगाड, माघ पौर्णिमेचे मळते कणिक, शिवरात्र आली आणि शिवरात्रीचं पाडते पारणं, शिमग्यानं धरलं धरणं, शिमग्याची काढते कीर, शिमग्याची काढते कीर, आला पाडवा जबरदन, पाडव्याची उभारते गुढी, अक्षय तृतीया आली लाडी, अक्षय तृतीयेचा पुजते घरा. कुमाररावांचं नाव घेते, पुढच्या वटपौर्णिमेपर्यंत दम धरा.
घडवितो, घडवितो, पायी चढवितो. साखळ्या घडवितो, घडवितो, पायी चढवितो. गवरामची नानाची व नानाची किमया थोराची.
सांगून धाडितो, धाडितो पंढरपुराशी.
सांगून धाडितो, धाडितो पंढरपुराशी.
तिथला सोनार वा सोनार काय काय घडवितो.
तिथला सोनार सोनार काय काय घडवितो.